श्रीमद् भागवत महापुराण की. सुदामजीचं चरित्र आलेलं आहे. कोण सुदामजी? तर माझ्या भगवंताचे अत्यंत निकटवर्तीय मित्र असलेले, सखा असलेले माझे कृष्ण कन्हैया. आणि त्या कृष्ण कन्हैयाचे सखा सुदामजी आहेत. सुदामजीचं जीवन खऱ्या अर्थाने पारमार्थिक जीवन आहे, भक्तिमय जीवन आहे. आणि ज्याही व्यक्तीच्या जीवनामध्ये भक्तिमय वातावरण असतं ना, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख असेलच असं नाही बघा. हा काय असेल काय माहितीत. देव भक्तालागी करू नेदी संसार. देव त्याच्या भक्ताला संसार जास्त जास्त करू देत नाहीत का? कारण कधी कधी देवाला भीती असते, माझ्या भक्ताला जर मी सगळं सुख दिलं आणि त्याला सगळं सुख दिल्यानंतर हा जर मला विसरून गेला तर भक्ताची लिस्ट कमी होईल. म्हणून कधी कधी देव भक्ताला संसार करू देत नाही, करू देत नाहीत. सुदामजी सुद्धा त्यातलीच एक. सुदामजीच्या जीवनामध्ये अठरा विश्व दारिद्र्य भरलेले आहेत. अठरा विश्व म्हणजे अठरा अधिक अठरा गुणिला वीस बरोबर तीनशे साठ ना. पाच दिवस वरचे कुठं गेलेत वर्षाचे? ते पाच दिवस देवाच्या जवळ होतेत म्हणून एका वर्षाचं दारिद्र्य त्यांच्या अंगामध्ये, दिवसा शरीरामध्ये, त्यांच्या प्रारब्धामध्ये भरलेलं आहे. आणि वरून सुदामजीची परिस्थिती अयाचक व्रत आहे. कशाला म्हणतात अयाचक व्रत? अयाचक व्रत त्याला म्हणतात काही न मागणे, काही न मागणेत. आणि काही न मागणाऱ्याची आज फार कठीण परिस्थिती असते. काही न मागणाऱ्याची फार कठीण परिस्थिती असते. हा मागणाऱ्याचा इथं बोलबाला होतो, न मागणाऱ्याचा काहीच नाही, न मागणाऱ्याचा काही नाही. तुम्ही मागणारे येऊ द्या, एवढं लोक देऊन देतात की जे म्हणतात ते, न मागणाऱ्याला काहीच नाही. का? लोकांचा स्वभाव आहे, जनता जैसा दाता नाही लेकिन मागे बिगर देता नाही, मागे बिगर देता नाहीत. काय सांगावं राजा, अरे पोराला दूध जरी प्यायचं असलं ना तर त्याला सुद्धा रडावं लागतं, मग मायजवळ घेतेत. माणसं तर दूर आहेत राजा. दूध जरी प्यायचं असेल तर त्याला रडावं लागतं, मागितल्याशिवाय माय सुद्धा जवळ घेत नाहीत, रडल्याशिवाय माय जवळ घेत नाहीत. जीवनातला आहे. आणि काय झालं सुदामजीच्या जीवनातही तेच प्रसंग आहेत. खडतर जीवन जगतायत सुदामजीत. सुदामजींनी प्रत्येकाच्या घरासमोर जावत, उभं राहावत आणि उभं राहिल्यानंतर त्या ठिकाणी फक्त उभंच राहावं, शब्दही बोलायचा नाही. काही लोकांची नजर गेली तर त्यांना भिक्षा मिळायची, आणि काहींनी जर घरात असलत ना मग तर त्यांचा सोडूनच द्या, विषयच नाही. नित्याने सुदामजींनी बाहेर जावं आणि परत यावं.
परत आल्यानंतर सुशीलेने धावत यावं, धनी प्रभू आज काही खायला आणलत का, काही खायला आणलत का? त्यावेळेला पुन्हा त्या सुदामजीने सांगावं, अगं सुशीला रित्या हातानं आलोत ग, काही दिलंच नाही लोकांनी. हो म्हटले तुम्ही मागितलं नाही का? म्हटले कसं मागायचं, माझा मागायचा धर्म नाही. सुशीलाने पुन्हा अदवा तद्वा बोलायचं, सांगायचं, धनीत मी तुमच्यासोबत जगायला तयार आहे तो, पण कधीतरी तुम्ही त्या मुलांचा मुलांच्या तोंडाकडे बघात ना, त्यांचे मुख बघात ना. प्रभू कालपासून माझ्या मुलांनी अन्नाचा कण नाही खाल्लात, तुम्ही तरी म्हणतायत की मी कोणाला काही मागितलं नाहीत. काय लेखाचं एखाद्याचं प्रारब्ध असेल, एखाद्याच्या जीवनातलं काय दयनीय अवस्था असेल. हा, काही लोकांना काही माझा भगवान परमात्मा इतका काय खायला देतो की काय काय खावं याची चिंता आहे, आणि काही लोकांना काय खावं याची चिंता आहे. हा, एखाद्याला राहण्याला खूप मोठा बंगला आहे आणि एखाद्याला साधी झोपडी सुद्धा नशीब होत नाहीत. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एका ठिकाणी सांगतायत, एकाच्या महलात फुलताती बागा, दुसऱ्यास धड नाही राहण्यास जागा, अन्नासाठी फिरतो नागवा नागवा नागवा, ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा. एकाच्या महलात फुलतात ती बागा. एखाद्याला एवढं मोठं घर राहायलाय, त्याच्या घरात बागा फुललेल्या आहेत. एखाद्याला साधं घर राहायला नाही, एखाद्याला खायला इतकं आहे वाहन नाही.